राजहंसगड म्हणजे येळूर चा गड तुम्हाला फेमस आहे, माहितीच आहे. आणि इथं साप आलाय. बघूया कोण कोण बघितलं आणि कसं कोण बघितलं साप,
तुम्हाला हाईट या दाखवतो.
कसा दिसला?
पाण्यात पाण्यात आहे बॅरल मध्ये.
बॅरेलमध्ये पाणी घ्यायला जाताना दिसलं, पाणी घ्यायला जाताना दिसलं बॅरेलमध्ये.
हा, पाण्यातलं पाणी घ्यायला कळशी पण त्याच्यात टाकला.
हा हा बरं बरं ठीक आहे.
म्हणजे हातानं पास झालं ते माझ्या.
हा हाताला टच झाला, काय केलं नाही करा.
काय
ठीक आहे.
शीत मॅडम.
ह्याच्यात साप आहे बघा.
कळशीमध्ये साप गेला.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे, बरं बरं ठीक आहे का.
ते आता हे गडबड ऐकून ते भिवून गेले त्याच्यात आत.
तर इथं आतमध्ये साप आहे, सरका आता बाजूला. आणि कळशी आहे, कळशीमध्ये साप गेलाय. इथे या, जवळ या.
हे व्हिडिओ कर रहे हैं क्या क्या?
त्याच्यात हाय तसं बघून लिहू जरा.
हे बघू शकता तुम्ही, नाग आहे.
नाग
आणि त्या बाबांना हाताला सुद्धा लागला साप, पण काय केला नाही, लक्षात घ्या.
हा.
म्हणजे सापाची लिमिट बघा तुम्ही.
हा.
तर असं मी त्याला कळशी सकट उचली.
सरका जरा,
तिकडे वा काय तर करून घेशीला.
हा बघा,
सरका सराक जोत्या
लोक काय करून घेशीला, तारा बरोबर पडून घेशीला.
ए जोत्या ती या का तिथे कुसोल
कळशीत जाऊन बसलाय. पाणी आहे कळशीत, पाणी तुटलंय. आणि हे बघू शकता तुम्ही,
सापास बी काय तल नाही की.
येता येतो आता गेल्यावर उडी मारली बघा अंगावर, दुसरं काय नाही. ते आता दिसायला का नाही.
बघू शकता तुम्ही कशा रीतीने तो कळशीमध्ये बसलाय. आणि नाग आहे. सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की त्यांनी पाणी घ्यायला गेलेलं आहे, त्यांच्या हाताला टच झाला साप. विषारी नाग आहे आणि तरी तो चावला नाही, लक्षात घ्या. सापाची एक लिमिट असते, ते तसेच कुणाला चावत नाहीत. आतमध्ये तो फणा काढूनच बसलाय. ये बाबा बाहेर आता.
घाबरलंय.
हा मग
काढून ये.
हे व्हिडिओ करणारा कुठं गेला?
कवडं पळवून आहे. हा, कवडं पळवून आहे.
पकडा.
मी पळाला नाही.
धर निघाल्या.
तर असं असतंय, आम्ही व्हिडिओ एखादा काढायला देतो पण नीट करत नीट करत सापाच्या भीतीमुळे व्हिडिओग्राफरच पळून गेला त्या रूममध्ये. अरे हसायला केवढं. चला.
बघ झाले बघ बोलवलं मोठं मोठं.
मोठं मोठं हात धरून घेतो, धरतो धरतो
इकडे या, इकडे या. हात घालतो, धरतो.
ये रे.
आता कुठं गेला? हा?
जा रे, जवळ जा. आई चावून बसायला गबस माझी बायका बरं. चालू आहे, चालू आहे व्हिडिओ.
तर तुम्ही बघू शकता असा हा मोठा नाग आहे आणि जवळजवळ चार वर्षाचा हा नाग आहे. आणि तो क- चावणार असला तर कधीही चावला असता, पण साप सापाला काय माहित नसतं की हा Sarpmitr चा हात आहे किंवा सामान्य माणसाचा हात आहे. आता तो आरामात त्यांना चावला असता, पण चावला नाही, ही खर खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी येण्या अगोदरचे दृश्य तुम्हाला सांगेन की लहान लहान मुलं जी होती ती हात घालायचा प्रयत्न वगैरे करत होते, त्यामुळे माझ्यावरती प्रेशर पडत होतं की लवकर या, लवकर या, कारण मी यायच्या अगोदर साप त्यांना चावला असता. पण दुसऱ्या कॉलवरती मी बिझी होते, त्यामुळे इकडे यायला थोडासा वेळ झाला. अंदाजे चार वर्षाचं नाग आहे म्हटलं मी, आणि अडल्ट साप आहे. तर आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, असा असल्यामुळे खेडेगाव आहे, त्यामुळे शेणी लाकडं आलीच आणि अशा ठिकाणी जास्त साप राहतात आणि चावण्याची शक्यता पण असते. फक्त त्याचं एक लिमिट असतंय, ते तुम्ही आता बघितलाच की एवढ्या जवळच सुद्धा चावला नाही. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ.
तो आमचाच मोबाईल काय?
snakesaver Shivani जो माझा यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा माहितीसाठी तुम्हाला पण अवेअरनेस होईल. आणि व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हेच सांग सांगायचा प्रयत्न करतो की लोकांच्या मनात जी सापाबद्दलची भीती आहे ती नष्ट व्हावी, दूर व्हावी. जी खरी भीती आहे ती आम्ही घालून जातोच मनात, पण जी खोटी भीती आहे की तुम्ही एवढ्या लांब थांबता आणि साप चावतो म्हणता, तर ही खोटी भीती आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, धन्यवाद.